एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक नवरा बायकोचं जोडपं राहत होतं. सगळं काही सुखात चालू होतं. 4 वर्षापूर्वीच त्यांचं लग्नसुद्धा झालेलं होतं. सुखाचा संसार सुरू होता. पण मात्र एक दिवस अचानक तो जो तरुण आहे तो बेशुद्ध अवस्थेत घरामध्ये पडलेला दिसला आणि ते त्या पुरुषाच्या वडिलांनी बघितलं. जेव्हा त्याच्या वडिलांनी बघितलं तेव्हा त्यांनी त्याला तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. पण मात्र रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं, कारण की खाजगी हॉस्पिटलमध्ये त्याला उपचारासाठी नेलं होतं. आता डॉक्टरांनी मृत घोषित केल्यानंतर तो मृतदेह घरी आणण्यात आला. नातेवाईकांना सगळं काही बोलवण्यात आलं आणि त्या ठिकाणी संपूर्ण अंत्यसंस्काराची तयारीसुद्धा करण्यात आलेली होती. पण मात्र ज्याचा मृत्यू झाला आहे, ज्याचा मृतदेह आहे, त्या पुरुषाचा भाऊ त्या ठिकाणी आलेला होता आणि त्यानं त्या मृतदेह निरखून पाहिलेला होता. त्यानं निरखून पाहिलेला असताना त्या मृतदेहाच्या गळ्यावर काही बोटाचे ठसे उमटलेले होते आणि आजूबाजूला नखंसुद्धा लागलेले होते. मग हा संपूर्ण प्रकार काय आहे, असं कशामुळं घडलं म्हणून त्या मृत व्यक्तीच्या भावानं जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये घडलेली घटना सांगितली. पोलीस घटनास्थळी आले, मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला त्यामधून एक धक्कादायक खुलासा झाला की ह्या मृतदेह वेगळ्या काही कारणामुळं झालेला नसून याला कोणीतरी गळा आवळून ठार केलंय आणि त्यामुळं त्याचा खून झालेला आहे. असं जेव्हा पोलिसांनी सांगितलं तेव्हा सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. नेमकं त्या व्यक्तीला कोणी मारलं होतं, का मारलं होतं, हाच प्रश्न सगळ्यांसमोर पडलेला होता. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशातील ग्वालियर शहरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 19 सप्टेंबर 2024ची. 19 सप्टेंबर 2024च्या मध्यरात्री घडलेली संपूर्ण घटना आहे आणि त्या ठिकाणी राहणारा जो लोकेंद्र नावाचा पुरुष आहे याचा मृतदेह त्या ठिकाणी आढळलेला होता आणि मृतदेह आढळल्यानंतर त्याला दवाखान्यामध्ये नेण्यात आलं. संपूर्ण प्रक्रिया पार पडली. पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला आणि ही खून असल्याचं पोलिसांनी सांगितलं आणि तपास सुरू केला. मग तपास सुरू केला तर पोलिसांना काहीही सबूत, काहीही क्ल्यू त्या ठिकाणी मिळत नव्हता. पण मात्र ती जी लोकेंद्रची बायको आहे तिचं नाव अंजली आहे. लोकेंद्रचं आणि अंजलीचं 4 वर्षापूर्वी लग्न झालेलं होतं आणि तरीसुद्धा अशा पद्धतीनं अचानक कसं काय घडलं म्हणून जेव्हा पोलिसांनी तपास चालू केला, तपासासाठी लोकेंद्राची बायको अंजली ताब्यात घेतली, तिची चौकशी केली तेव्हा पोलिसांना एक एक खुलासा होत होता. कारण की पोलिसांनी तिचे कॉल डिटेल्स काढलेले होते, तिचा CDR काढून तिचे संपूर्ण मोबाईल लोकेशनसुद्धा काढलं होतं की ती कोणासोबत बोलतीये, काय करतीये, तिनं काही यामध्ये षडयंत्र केलेलं आहे का, इतर घरातले सदस्य आहेत यांच्यावरसुद्धा संशय होता. पण मात्र जास्त संशय त्याच्या बायकोवरच होता. जेव्हा तिचे काही कॉल डिटेल्स तपासले तेव्हा समजलं की ती एका परपुरुषाच्या संपर्कात आहे, त्याच्यासोबत वारंवार बोलते आणि जेव्हा ही घटना घडली आहे तेव्हा तो तिचा जो प्रियकर आहे त्याचं लोकेशनसुद्धा याच ठिकाणी पोलिसांना आढळलेलं होतं. मग पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं त्या महिलेला विचारलं तेव्हा तिनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. तिनं सांगितलं की 4 वर्षापूर्वी तिचं लग्न झालेलं होतं, पण मात्र लग्न झाल्यानंतर सुद्धा तिला तिचा नवरा आवडत नव्हता, कारण की तिला एक दुसराच पुरुष आवडायचा, तिचा प्रियकर तिला मोठ्या प्रमाणात आवडायचा. मग ती प्रियकराला बोलत होती, भेटत होती, विविध ठिकाणी जात होती आणि कधी कधी तो प्रियकर तिला भेटायला घरीसुद्धा येत होता. आणि जेव्हा तिचा नवरा तिला विचारायचा तेव्हा ती जवळचा मित्र असल्याचं सांगायची. पण मात्र ही गोष्ट लोकेंद्राला खटकत होती. त्याची बायको कोणत्या तरी तिच्या मित्राला बोलतीये, घरी घेऊन येतीये, अशा पद्धतीनं एवढ्या मोठ्या प्रमाणात बोलतीये, ही गोष्ट त्याला खटकत होती. म्हणून दोघांमध्ये वारंवार वारंवार वादसुद्धा व्हायचे, भांडणंसुद्धा व्हायचे. पण मात्र ती जी महिला आहे तिला मात्र तिच्या प्रियकराशिवाय करमतच नव्हतं, त्याच्याशिवाय राहवत नव्हतं आणि इकडं नवऱ्याचा सुद्धा राग मोठ्या प्रमाणात तिला येत होता. मग तिच्या प्रियकरांना सांगितलं की त्या दोघांना जर एक व्हायचं असेल तर मग तिच्या नवऱ्याचा काटा काढावा लागेल. म्हणून ती जी महिला आहे अंजली नावाची, तिनं काय केलं, काही दिवस काही TV serial पाहिल्या ज्यामध्ये क्राईमच्या घटना असतात, कशा पद्धतीनं प्लॅनिंग केलं जातं, काय केलं जातं, या संपूर्ण गोष्टी तिनं पाहिल्या आणि अगदी त्याच पद्धतीनं प्लॅनिंग केली आणि मग तारीख ठरवली 18-19 सप्टेंबरच्या रात्रीची, मध्यरात्रीची. मध्यरात्रीची तारीख ठरवल्यानंतर तिचा जो नवरा आहे तिचा नवरा त्या ठिकाणी यायच्या अगोदर तिनं प्रियकराला घरामध्ये बोलवलेलं होतं. प्रियकरासोबत बियर पार्टीसुद्धा केलेली होती आणि बियर पार्टी केल्यानंतर तिनं त्याच्या प्रियकरासोबत नको ते कृत्य केलेलं होतं. जेव्हा नवरा त्या ठिकाणी आला तेव्हा नवऱ्याला मारहाण केली, त्याचा गळा आवळला आणि गळा आवळून त्याला त्या ठिकाणी ठार केलं. गळा आवळून ठार केल्यानंतर त्याच्या बायकोचे नख ते त्याला लागले होते आणि नख लागल्यानंतर तिनं तसाच मृतदेह त्या ठिकाणी पडू दिला होता आणि प्रियकरासोबत 2 वेळा संबंध ठेवले होते असं सुद्धा काही जणांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. जेव्हा त्या महिलेला संपूर्ण चौकशी केल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उघड झालं तेव्हा त्या महिलेवर, तिच्या प्रियकरावर आणि अन्य 2 साथीदारावर पोलिसांनी कारवाई केली आहे, त्यांना अटक केली आहे आणि त्यांची रवानगी तुरुंगामध्ये सुद्धा केलेली आहे.
बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, लोक कशा पद्धतीनं काय करत आहेत याचासुद्धा मेळ आजकाल राहिलेला नाही. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं तुम्हाला या संपूर्ण घडलेल्या घटनेवर काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.